11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांची हक्काची बँक म्हणून ओळखली जाते. जिल्ह्यातील पुढारीच या बँकेचे संचालक आहेत आणि चेअरमन, संचालक यांनी बँकेचा वापर मनमानी पद्धतीने केला आहे. त्यांनीच घोटाळा केल्याने आता बँकेचे अधिकारीही घोटाळे करत असल्याचा खळबळजनक आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला असून त्यांनी सहकार मंत्र्यांकडे या बँकेचे संचालक मंडळच बरखास्त करावे अशी मागणी करणार असल्याचे सांगितल्याने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संदर्भात गेल्या 5-6 वर्षांपासून सातत्यानं घोटाळे बाहेर येत आहेत. सहकारातून शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, त्यांचा आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, त्यांना सहज आणि सुलभ कर्ज उपलब्ध झालं पाहिजे किंवा सरकारच्या काही सुविधा आहेत, सरकारची काही अनुदान आहेत, ते सहजरित्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळायला पाहिजेत. परंतु Sangli जिल्हा बँक आहे, या बँकेच्या माध्यमातून अनेक घोटाळे सातत्यानं उघड होत आहेत. मी स्वतः विधान परिषदेमध्ये या बाबतीमध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. 88ची चौकशी सुरू आहे आणि आता 19/4/2024चं पत्र आहे सहकार आयुक्तांचं आणि डॉक्टर प्रिया दळणर यांची नेमणूक केलेली आहे की जवळपास 50 कोटी रुपये जो काही फ्रॉड झालेला आहे चुकीच्या पद्धतीनं त्याची जबाबदारी निश्चित करणं आणि त्यांच्यावरती कारवाई करणं. आता तर शाखांच्यामधून मोठा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालेलं आहे. फक्त 6 शाखाची माहिती समोर आलेली आहे. जवळपास 219 शाखा Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या Sangli जिल्ह्यामध्ये आहेत. जर 6 शाखामध्ये इतक्या कोटीचा घोटाळा झाला असेल तर अन्य शाखांची चौकशी केल्यानंतर काय परिस्थिती होईल? आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सहकार आयुक्त असतील, सहकार मंत्री असतील यांच्याकडं अशी मागणी करतो आहे की आता जो घोटाळा झाला आहे त्याची चौकशी तुम्ही जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांच्याकडून करताय. अरे हे कुंपणच शेत खातं आहे, वरिष्ठ पदाधिकारी, बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक हे घोटाळा करतायत आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आता अधिकारी घोटाळा करायला लागलेले आहेत, कर्मचारी घोटाळा करायला लागलेले आहेत. आणि मग तुम्ही त्यांच्याकडून त्यांची चौकशी करण्यात काही उपयोग नाही, तर सहकार खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या सगळ्या बाबतची चौकशी नीटपणे झाली पाहिजे. Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक हे पूर्णपणे कायद्याचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीनं कर्ज वाटप असतील किंवा आणखी काही भानगडी असतील तर ते सगळे करतायत, तर हे संचालक मंडळ बरखास्त करावं आणि प्रशासक या बँकेवरती यावा अशी मागणी मी माननीय सहकार मंत्री महोदयांच्याकडे करतोय. खरं तर त्यांनी हा विषय अत्यंत गंभीरपणे घ्यायला पाहिजे, नाहीतर कुठल्या नेत्याच्या नेतृत्वाखाली बँक आहे मग ते काय म्हणतील असल्या कुठल्याही भानगडीत न पडता त्यांनी तात्काळ या विषयाकडं गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. माननीय जिल्हाधिकारी Sangli यांची जबाबदारी खरं यामध्ये आहे.